नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademy Puneमध्ये. या ठिकाणी नुकताच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य नवी मुंबई बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांचा या ठिकाणी GR आलेला आहे. आठ दोन दोन हजार चोवीसचा जो GR या ठिकाणी आतापर्यंत नव्हता आला, हा GR या ठिकाणी आलेला आहे बाहेर. हा GR या ठिकाणी सगळे जेवढेही जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत, जिल्हा परिषद सर्व, तसंच बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व प्रकल्पांना या ठिकाणी हा GR आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी तेरा हजार अंगणवाड्या यांच्याशी संबंधित हा काय आहे, GR आहे. काय आहे, यांच्याशी संबंधित हा GR या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे. जी आरचं तारीख बघू शकता तुम्ही, या ठिकाणी सर्व लोकांना आलेला आहे. या ठिकाणी राज्यातल्या तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचं अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन झाल्याने तेथे मदतनीस पदांची भरती करण्याबाबत लक्षात ठेवा. या ठिकाणी आपल्याला टोटल तेरा हजार अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांचं बालवाड्या जे आहे त्यांचं काय झालेलं आहे, श्रेणीवर्धन झालेलं आहे. आणि श्रेणीवर्धनमध्ये या ठिकाणी झाल्याने तेथील मदतनीस पदाची भरती करण्याबाबत तर या ठिकाणी आता टोटल अकरा तेरा हजार अकरा मदतनीस यांची जाहिरात येणार आहे. किती येणार आहे, मदतनीसची जाहिरात येणार आहे. यांचे जे GR आतापर्यंत दिलेले आहे दोन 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 हजार तेवीस, दहा एक दोन हजार चोवीस, नऊ एक दोन हजार तेवीस, तर शेवटचा GR या ठिकाणी कोणता आलता, एक नंबरचा आलता. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास विभाग सेवा योजनेमधील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचं श्रेणीवर्धन करण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तसंच अंगणवाडी केंद्राकरता प्रत्येकी एक याप्रमाणे तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीसची पते पदे या ठिकाणी काय निर्माण झालेली आहेत. त्यानुसार संदर्भ क्रमांक एकचे शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या मिनी अंगणवाडी केंद्रातून अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन झालेल्या तेरा हजार अकरा अंगणवाडी केंद्रामध्ये संदर्भ क्रमांक दोन आणि तीनच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार जाहिरातीद्वारे मदतनीस पदांच्या भरतीची तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी आता मदतनीस पदांची जी जाहिरात आहे ते येणाऱ्या आठवड्यामध्ये या आठवड्यामध्ये जाहिरात येणार आहे. तसंच आपल्याला सांगितल्याप्रमाणे शासनानं जे पाचशे वीस पदं होते, किती जे पाचशे वीस पदं या ठिकाणी पूर्ण आता तेरा हजार या ठिकाणी अंगणवाड्या झाल्या, श्रेणीवर्धन झालं, आता मदतनीसची सुद्धा या ठिकाणी जाहिरात भरण्यात येत आहे. म्हणजे आपली सुद्धा पाचशे वीस पदांची आपली सुद्धा आता पाचशे वीस पदांची अंगणवाडी सुपरवायझर याची भरती या ठिकाणी काय लवकरच जाहिरात येणार आहे.
कारण की आता एक एक टप्पा बघा, पहिला टप्पा श्रेणीवर्धन झालं, दुसरा टप्पा आता मदतनीसच्या भरतीसाठी जाहिरात येणार आणि तिसरा टप्पा यांच्यावर कोण असणार आहे, सुपरवायझर यांचं या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार असल्यामुळे तसं या ठिकाणी आता लवकरात लवकर आपली जाहिरात सुद्धा येऊ शकते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अभ्यासाला तयारी करायची आहे. तर या ठिकाणी जे मदतनीसला फॉर्म भरतील तुमच्यापैकी जर काही मदतनीस ग्रॅज्युएशन पास असाल तर तुम्ही त्या परीक्षेसाठी सुद्धा म्हणजे सुपरवायझरसाठी जे टोटल पाचशे वीस सुपरवायझर या श्रेणीवर्धन झाल्यानं यांची जागा काय मिळालेली आहे, किती दहा जानेवारीचा जो जी आर आहे त्या दहा जानेवारीच्या जी आरनुसार पाचशे वीस सुपरवायझरची सुद्धा या ठिकाणी काय होणार आहे, भरती होणार आहे. कारण की या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की संदर्भ क्रमांक एक नंबरचा जी आर या ठिकाणी दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे बघा, संदर्भ क्रमांक एक नंबरच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या मिनी अंगणवाडी केंद्रातून जे श्रेणीवर्धन झालेलं आहे तर तो जी आर या ठिकाणी आहे एक नंबरचा महिला बाल विकास विभागाचा जी आर दहा जानेवारी दोन हजार चोवीसचा या जी आरनुसार या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी हा पूर्ण आदेश आपल्या समोर आहे. तसंच या ठिकाणी मित्रांनो डबल अकॅडमी पुणेतर्फे डबल अकॅडमी पुणेतर्फे या ठिकाणी पूर्ण अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी आपली मेंटरशिप बॅच, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी आपली मेंटरशिप बॅच सुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. ज्या महिलांना अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे अशासाठी स्पेशली स्पेशली या ठिकाणी आपण अंगणवाडी सुपरवायझरची रेग्युलर बॅच आणि मेंटरशिप बॅच अशा दोन मेंटरशिप बॅचेस या ठिकाणी आपण दोन बॅचेस सुरू केलेल्या आहेत. ज्या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व रेग्युलर बॅचमध्ये मोफत मिळणार आहे आणि मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला स्पेशल गायडन्स मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शनसाठी तुमच्या तुम्हाला या ठिकाणी डबल अकॅडमीतर्फे तयारी करून घेतली जाणार आहे. पर्सनलाइज मी सुद्धा तुमची या ठिकाणी तयारी करून घेणार आहे. तुमच्याकडून झूम मीटिंग, गुगल मीटिंग, तसंच तुम्हाला अभ्यासाचं नियोजन, तुमचं अभ्यासाचं टास्क, बरेच या जण या ठिकाणी वर्षानुवर्षे तयारी करतात मात्र त्यांचं सिलेक्शन होत नाही. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की येणारी जाहिरात ही शेवटची जाहिरात असणार आहे. याच्यानंतर चार ते पाच वर्ष जाहिरात येईल का याची अजिबात गॅरंटी नाही आहे. काय आहे, येणाऱ्या चार पाच वर्षात जाहिरात येईल किंवा नाही येणार याची अजिबात गॅरंटी नाही. त्यामुळे हीच शेवटची जाहिरात आहे असं समजून या ठिकाणी आपल्याला तयारी करायची आहे. ज्यांची इच्छा असेल रेग्युलर बॅच जॉईन करायची ते रेग्युलर बॅच जॉईन करतील आणि ज्यांची इच्छा असेल स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करायची ते स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी जॉईन करतील. आपल्या रेग्युलर बॅचची जी फीस आहे ते सहा महिन्यासाठी तीन हजार रुपये फीस आहे आणि मेंटरशिप बॅचची जी फीस आहे ते पूर्ण हे दहा हजार रुपये फी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व सुविधा असणार आहे, तुमचं पर्सनल गायडन्स असणार आहे, तुमचा पर्सनल अभ्यास मी स्वतः त्या ठिकाणी अभ्यासाचं नियोजन, तुमचा अभ्यास, तुमचा पेपर तपासणं, तुम्हाला कोणतं पुस्तक वाचायचं, काय वाचायचं, कधी वाचायचं, हा सगळं अपडेटेस तुम्हाला त्या ठिकाणी काय असणार आहे. तर अशी ही मेंटरशिप बॅच आहे, रेग्युलर बॅच आहे. तसंच ज्यांना या ठिकाणी नोट्स पाहिजे असतील त्या नोट्ससुद्धा तुम्ही या ठिकाणी काय घरपोच मागू शकता. जी केसाठी सहा हजार एम सी क्यू आहेत, I C D S notes आहेत, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला अवेलेबल केलेला आहे. त्यासोबतच या ठिकाणी मराठीच्या नोट्स, जी केचे वन लायनर सर्व अवेलेबल केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पुस्तका यादीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तसंच या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करायचा त्याचा मी सकाळीच व्हिडिओ टाकलेला आहे. तो सकाळचा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बघून घ्यायचं. आता अंगणवाडी मदतनीससाठी काय काय अभ्यासक्रम आहे, काय काय पाहिजे, हा सगळा GR या ठिकाणी आपण दिलेला आहे. दहा जानेवारी दोन हजार चोवीसचा GR या ठिकाणी तुमच्यासमोर आणलेला आहे आणि कालसुद्धा या ठिकाणी GR आलेला आहे. दररोज या ठिकाणी प्रत्येक GR येत आहे. ते GR माहिती होण्यासाठी बघा, या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की एकूण पाचशे वीस पदे निर्माण करण्यास मंजुरी देत आहे. काय देत आहे? पाचशे वीस पदे निर्माण करण्यास मंजुरी देत आहे. कुठल्याही क्षणी आपलं या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते, लक्षात ठेवा. कुठल्याही क्षणी फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते. अंगणवाडी मदतनीसची या ठिकाणी जाहिरात आलेली असल्यामुळे, आता मदतनीसची जाहिरात निघत असल्यामुळे आपली सुद्धा जाहिरात निघू शकते. त्यामुळे सगळ्यांनी वेळेवर तयारी न करता आजच तयारीला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. कारण की बार बार अशी संधी येऊ शकत नाही. तुम्हाला आवश्यक असलेले सर्व माहिती तुम्ही माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा जो GR आहे, ज्यांना डाउनलोड करायचा असेल त्यांनी at the rate double academy double academy Pune हे टेलिग्राम चॅनल आहे, या ठिकाणी सापडून जाईल. तसंच या ठिकाणी काय काय पात्रता आहे, अंगणवाडी मदतनीससाठी काय काय पात्रता आहे, या सगळ्या पात्रता सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. नऊ जानेवारीचा सुद्धा GR सगळं या ठिकाणी GR दिलेला आहे. त्यानुसार काल परवाच लेटेस्ट GR आलेला आहे, ज्यामध्ये कशा प्रकारे निवड केली जाते हे सगळी माहिती दिलेली आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.